रामराम शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामात उन्हाळा कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड झाली, त्यामुळे हेलिकॉप्टरमधून आपण स्वतः खातरजमा करावी आणि जास्तीत जास्त कांदा निर्यात होण्यासाठी केंद्र सरकारकडून वीस टक्के निर्यात शुल्क तात्काळ रद्द करून घ्यावे, कांदा निर्यातीवर अनुदान देण्यासाठी केंद्राला साकडे घालावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. सध्या लाल आणि उन्हाळ कांद्याला घाऊक बाजारात सरासरी एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये दर मिळत आहे. विपुल उत्पादनामुळे पुढील काळात हे दर आणखी घसरण्याची शक्यता आहे. या दरात कांदा उत्पादन खर्चही भरून निघणार नाही. याकडे संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळे आणि जिल्हाध्यक्ष जयदीप भदाने यांनी मुख्यमंत्र्यांचे लक्ष वेधले आहे. सध्या फारशी आवक नसतानाही दरात मोठी घसरण झाली. एप्रिल आणि मे महिन्यात अतिरिक्त उत्पादनामुळे कांद्याला यापेक्षाही कमी दर मिळू शकतो. देशांतर्गत कांद्याची पूर्तता होऊन अतिरिक्त कांदा जास्तीत जास्त निर्यात होण्याची आवश्यकता आहे. त्याकरता आपण केंद्र सरकारकडून कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क तात्काळ रद्द करून घ्यावे आणि कांद्याच्या निर्यातीवर अनुदान द्यावे, यासाठी आपण केंद्राला साकडे घालावे अशी मागणी संघटनेने केलेली आहे. अधिक प्रमाणात लागवड. राज्यात पाऊसमान चांगले राहिल्याने रब्बी हंगामातील उन्हाळी कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड झाली आहे. याची आपण स्वतः खातरजमा करण्यासाठी हेलिकॉप्टरद्वारे राज्यातील कांदा उत्पादक जिल्ह्याचा दौरा करून पाहणी करावी, जेणेकरून आपल्याला कांदा लागवडीची सत्य परिस्थिती समजून येईल असे संघटनेने मुख्यमंत्र्यांना पाठविलेल्या निवेदनात म्हटलेले आहे. तर मित्रांनो, व्यापाऱ्यांना निर्यातीसाठी शुल्क द्यावे लागते, त्यामुळे भारतीय कांद्यापेक्षा पाकिस्तान चीनमधून कमी किमतीमुळे जास्त निर्यात होते. परिणामी भारतीय निर्यातदाराकडील मागणी कमी झाली आहे. कृषीमंत्री माणिक कोकाटे यांनी निर्यात शुल्क कमी व्हावे यासाठी पाठपुरावा करावा अशी मागणी हॉर्टिकल्चर प्रोड्यूस एक्सपोर्ट असोसिएशनने केली आहे अशी माहिती विकास सिंह यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आले असेल की आता हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, आता उन्हाळी कांदा निघण्यास सुरुवात झालेली आहे. बाजारात उन्हाळी कांदा आता जास्त प्रमाणात दाखल होण्यास सुरुवात होणार आहे आणि कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क जर असंच राहिलं तर निर्यात अगदी कमी ही सध्या होत आहे. मित्रांनो, ही निर्यात वाढवण्याची गरज आहे, त्यासाठी त्यावर अनुदान देण्याचीही गरज आहे आणि यासाठी आता सरकारने याचा निर्णय लवकरात लवकर घ्यायला हवा. तर मित्रांनो, आपलं नेमकं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की ते टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.